सर्वांना नमस्कार. आज आपण अकबर आणि बिरबलाची गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचं नाव आहे बालहट्ट. आणि गोष्ट आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. एकदा बिरबलाला दरबारात यायला उशीर झाला म्हणून बादशहाने त्याला विचारलं, बिरबल, तू एवढा शिस्तीचा माणूस असताना तुला आज दरबारात यायला उशीर का झाला? बिरबल म्हणाला, काय सांगू महाराज, आज माझा लहान मुलगा हट्ट धरून बसला. काही केल्या त्याची समजूत म्हणून पटेना. अखेर कशीबशी समजूत घालून मी तसाच घोड्यावरून दौडत इकडे आलो. बिरबल, पोराची समजूत घालण्यात वेळ गेला व म्हणून तुला दरबारात यायला उशीर झाला हे तुझं म्हणणं पटण्यासारखं नाही. हे बघ, तुझी परिस्थिती चांगली आहे, तुझ्याकडे नोकर चाकर आहेत, तेव्हा मुलानं जरी एखाद्या गोष्टीसाठी हट्ट धरला असला तरी पैसे देऊन ती गोष्ट त्याला आणून द्यायला एखाद्या नोकराला सांगायचं आणि तू पटकन इकडे निघून यायचं. बिरबल म्हणाला, महाराज, आपली परिस्थिती तर माझ्यापेक्षा हजारपट चांगली आहे ना. आपल्याकडे तर शेकडो नोकर चाकर आहेत ना. मग आपण असं करूया, आपण माझे तात्पुरते वडील व्हा आणि मी तात्पुरता आपला लहान मुलगा हट्ट धरून बसतो. मी धरून बसेन तो माझा हट्ट तुम्ही पुरवा. अट एकच, कुठल्याही परिस्थितीत आपण मला मारायचं नाही, नाहीतर आलेल्या संधीचा आपण तेवढाच फायदा उठवाल. आहे कबूल? एवढेच ना, होऊन जाऊ दे. बादशहा बोलून गेला. लगेच बिरबल एखाद्या लहान मुलाप्रमाणे हातपाय झाडीत व रडत म्हणाला, आम्हाला ऊस हवा, जा. बादशहा सेवकाकडे बघून, अरे बझार सिंग, माझ्या बाळासाठी ऊस आणून दे पाहू. ऊस येताच, हा बघ आणला ऊस, तो घे आणि चूप राहा. बिरबल रडत रडत म्हणाला, आम्हाला ऊस असा नको जा, त्याचे खंड खंड करून हवेत. बादशहा दुसऱ्या सेवकास म्हणतो, अरे खंडोजी, सुरा आणून तू माझ्या चिमुरड्याला या ऊसाचे खंड खंड करून दे पाहू. सेवकाने तसे करताच बादशहा म्हणाला, हे बघ, दिले तुकडे तुकडे करून, कर आवाज बंद. काय रे, आता का उगाच रडतोस? बिरबल रडतच म्हणाला, आता आम्हाला अखंड ऊस हवा जा, असे तुकडे तुकडे केलेला नको. बादशाह, अरे खंडोजी, माझ्या छकुल्याला अखंड ऊस दे पाहू. सेवक अखंड ऊस देतो तरीही बिरबल रडायला लागतो. त्यावर बादशहा म्हणतो, आता का रडतोस? बिरबल म्हणाला, मला नवा अखंड नको जा, खंड खंड केले आहेत ना, त्या खंडाचाच पुन्हा पहिल्यासारखा अखंड ऊस करून हवा. असे म्हणून बिरबल मोठ्याने रडायला लागतो. त्यावर बादशहा म्हणतो, आता मात्र रडलास तर त्या उरलेल्या अखंड ऊसानेच झोडपून काढीन. बिरबल म्हणाला, महाराज, मारण्याच्या गोष्टी न करता तुम्ही हट्ट पुरवायचा असं ठरलं होतं ना, मग आता माराची धमकी का देता? बादशहा म्हणाला, नाही रे बाबा, शरण आलो मी तुला. वाटल्यास दरबारात यायला दररोज उशीर कर, पण माझ्या डोक्याची शीर आता उठवू नकोस. बालहट्टापुढे शरणागती पत्करावी लागते हे तुझं म्हणणं मी मान्य केलं, मग तर झालं.
तात्पर्य, राजहट्ट, बालहट्ट आणि स्त्रीहट्ट यापुढे भले भले माथा टेकतात. धन्यवाद. गोष्ट आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.